अशी चोरी जी सोशल मीडियावर व्हायरल करतानाही वाटते लाज. चोरीच्या अनेक घटना घडत असतात. कधी तुमचे पॉकेट, मोबाईल, पर्स मारल्या जाते. हा सगळा प्रकार रेल्वे, बस किंवा गर्दीच्या ठिकाणी घडतो. घरात अथवा दुकानात चोरी झाली तर लोक महागड्या वस्तू, सोन्या चांदीचे दागिने अशा वस्तू चोरून नेतात. पण सध्या सोशल मीडियावर चोरीचा एक भलताच व्हिडिओ व्हायरल होत आहे. चोरी करणाऱ्यांचे अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, पण व्हिडिओतील या चोराने कोणत्याही मौल्यवान वस्तू किंवा पैसे चोरले नाहीत. पण त्यांनी घराच्या गेटबाहेर ठेवलेल्या दोन कचराकुंडी पळवून नेल्या. दिवसा झालेल्या या आश्चर्यकारक चोरीने सगळेच चकित झाले आहेत. चौदा ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजताच्या सुमारास चंदीगडमधील एका निवासस्थानाबाहेरील सीसीटीव्ही फुटेजची झलक दाखविण्यात आली आहे. त्यात दोन अज्ञात पुरुष आपली ओळख लपविण्यासाठी मास्क आणि हेल्मेट घालून दुचाकीवरून येतात आणि त्यापैकी एकाने निवासस्थानाचे गेट शांतपणे उघडले. घराबाहेर ठेवलेली कचराकुंडी उचलून लगेच दुचाकीवर बसला आणि दोघेही पळून गेले. सदोतीस सेकंदाच्या व्हिडिओमध्ये स्कूटरचा वाहन क्रमांकही स्पष्टपणे दिसत नाही. तर घर मालकाने हा सर्व प्रकार पाहिला आणि घरी चोरी झाल्याची तक्रार करण्यासाठी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर तक्रार केली. चंदीगड पोलिसांना चोरांचा शोध घेण्यास आणि चोरांवर कारवाई करण्यास त्यांनी ही पोस्ट शेअर केली आणि चंदीगड पोलिसांनी ट्विटला प्रतिसाद सुद्धा दिला आहे. त्या माणसाने त्याच्या ट्विटर एक्स पोस्टमध्ये सेक्टर छत्तीस Chandigarh at the rate Chandigarh police, माझे कचराकुंड्या पळवून नेणाऱ्या व्यक्तींना शोधण्यात कृपया मदत करा. हे फक्त कचराकुंड्यांविषयी नाही तर आमच्या परिसराच्या सुरक्षिततेबद्दल आहे. तुमच्या मदतीसाठी विनंती करीत आहे, अशी कॅप्शन त्यांनी पोस्टला दिली आहे. चंदीगड पोलिसांनीही घरमालकाच्या ट्विटवर कमेंट सेक्शनमध्ये या संदर्भात तुमच्या संबंधित पोलीस ठाण्याशी संपर्क करा अशी कमेंट केली आहे. या कमेंटवर प्रतिक्रिया देत घर मालकाने तिथेही तक्रार केली आहे असे उत्तर दिले आहे. घटनेला चोवीस तास उलटून गेल्यानंतर घर मालकाने पुन्हा व्हिडिओ पोस्ट करून चंदीगड प्रशासन आणि at the rate Chandigarh police यांना संबंधित व्यक्तीचा स्कूटर नंबर शोधून काढावा आणि लवकरात लवकर कठोर कारवाई करावी, सार्वजनिक सुरक्षितता आवश्यक आहे अशी कॅप्शन दिली आहे. Bureau report, Chandigarh.